अप्सरा आल्या. त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण पुसलं. मुखाने गिरिजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिऊ नको, तू 16 सोमवारचं व्रत. पुढे सांगितलं, सारा दिवस उपास करावा, संध्याकाळी आंघोळ करावी, शंकराची पूजा करावी.
जे काय हो बिस्किट खात
नंतर अर्धा शेर कणिक घेऊन तीळ, तूप, गूळ घालावा व ते खावं.
थोडं ठेव.
मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे 16 सोमवार करावे. 17व्या सोमवारी 5 शेर कणिक घ्यावी, तूप गूळ घालून चुरमा करावा, ते देऊळी न्यावा.
त्यांच्याकडे
भक्तीने शंकराची षोडशोपचारे पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे 3 भाग करावे. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देऊळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग घरी घेऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावं. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढं गुरवानं ते ते व्रत केलं. गुरव चांगला झाला.
ह्याला असंच ठेवा का ह्याला काही हळदी ठेवली गुरुवा.
पुढं काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देऊळी आली. पार्वतीनं गुरवाला कुष्ठरोगी पाहिलं.
हळदीत थोडं हळद जास्त लावू नको, थोडं थोडं.
तिनं
ते काय सगळं बुडून लावतात.
गुरवास विचारलं, तुझं कोडं कशानं गेलं?
कालच बघितलं.
गुरवानं सांगितलं, मी 16 सोमवाराचं व्रत केलं, त्यानं माझं कोडं गेलं.
ते मग सांगलेले तसंच करत आता.
पार्वतीला आश्चर्य वाटलं.
आहे पण लई
तिनं आपला रागावून
हा.
गावात पण चालू आहे आमच्या तेच.
गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं.
ते तासच लागत नाही तिथं जायचं म्हणलं की वास येत नाही ते.
समाप्तीनंतर कार्तिक स्वामी येऊन भेटला. दोघांना आनंद झाला. आईला विचारलं, आई आई, मी तर तुझवर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, याचं कारण काय?
ह्याला काय बी ठेवू नका.
पार्वतीने त्याला सोमवाराच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढं कार्तिक स्वामीने ते व्रत केलं. त्याचा एक सोबती फार दिवस देशांतराला गेला होता.
बिस्किट बी ठेवायचं काय?
त्याची व सहज रस्त्यात भेट झाली.
बिस्किट ठेवायचे तिथं.
पुढं कार्तिक स्वामीने हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितलं. त्यानं लग्नाला हेतू मनात धरला. मनोभावाने 16 सोमवार केलं.
जय करून
समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एक नगरात आला. तिथं काय चमत्कार झाला.
आल्यावरच करतोय आपणच.
तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं.
हा.
लग्नाला अनेक देशाचे राजपुत्र आले होते.
आल्यावर करतोय आपणच.
मंडप चांगले सुशोभित केले आहेत. लग्नाची वेळ झाली आहे. पुढं राजानं हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली. त्याच्या गळ्यात हत्तीण माळ घालील, त्याला आपली मुलगी द्यावी असा राजाचा पण होता. तिथं आपला हा ब्राह्मण ती मौज पाहायला गेला होता. पुढं कर्म धर्म संयमानं ती माळ हत्तीणीनं ह्याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजानं आपली मुलगी त्याला दिली. दोघांना लग्न लावलं व नवरा नवरीची बोळवण केली. पुढं काय झालं? राजाची मुलगी मोठी झाली. एकदा दोघं नवरा बायको एके दिवशी खोलीत बसली असताना बायकोने नवऱ्यास विचारलं, कोणत्या पुण्याने मी आपणास प्राप्त झाले? त्यानं विचारलं, 16 सोमवाराच्या व्रताचा महिमा सांगितला. त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरिता पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला व ते व्रत ती करू लागली. तसा तिनं सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं, मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो? तिनं त्याला व्रताचा महिमा सांगितला. त्यानं राज्य प्राप्तीची इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला व देशपर्यटनाला निघाला. तिकडे काय चमत्कार झाला. फिरता फिरता तो नगरात गेला. त्या राजाला मुलगा नव्हता, एक मुलगी मात्र होती.
जय करून.
तेव्हा कोणीतरी एखाद्या सुंदर गुणवान असा नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यासच द्यावं असं त्यानं विचार केला.
जय कर.
अनायास त्या पुत्राची गाठ पडली. राजानं पाहिलं, तो राजचिन्ह दृष्टीस पडली. घरी आणलं, कन्यादान केलं व त्याला आपल्या राज्यावर बसवलं. इतकं होत आहे तो ब्राह्मण पुत्राचा सोमवार आला. ब्राह्मण पुत्र देऊळी गेला. घरी बायकोला निरोप पाठविला. ती की 5 शेर कणकीचा चुरमा पाठवून दे. राणीनं आपला थोरपणा मनात आणला. चुरमाला लोक हसतील म्हणून एका तबकात 500 रुपये भरून ते पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही. व्रतभंग झाला. देवाला राग आला. त्यानं राजाला दृष्टांत दिला. तो काय दिलं? राणीला घरात ठेवशील तर राजाला मुकशील, दारिद्र्यानं पिडशील असा शाप दिला. परंतु दुसऱ्या दिवशी ही गोष्ट सांगितली. तो म्हणाला, महाराज, राज्य हे तिच्या बापाचं. आपण असं करू लागलो तर लोक दोष देतील. याकरिता असं करणं अयोग्य आहे. राजा म्हणाला, ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणं हेही अयोग्य आहे. मग उभयतांनी विचार केला. तिला नगरातून हाकलून लावलं. पुढं ती दीन झाली. रस्त्यानं जाऊ लागली. जाता जाता एका नगरात गेली. तिथं एक म्हातारीच्या घरी उतरली. तिनं तिला ठेवून घेतलं, खाऊ पिऊ घातलं. पुढं काय झालं? एके दिवशी म्हातारीनं तिला चिवट विकायला पाठविले. दैवाची गती विचित्र आहे. ती बाजारात निघाली. मोठा वारा आला. सर्व चिवट उडून गेली. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. म्हातारीने तिला घरातून हाकलून लावलं. तिथून ती एका तेल्याच्या घरी गेली. तिथं घागरी भरल्या होत्या. त्यावर तिची नजर गेली. तसं त्यातलं सगळं तेल नाहीसं झालं. म्हणून तेल्यानं तिला हाकलून दिलं. पुढे तिथून निघाली. वाटेनं जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पाणी होतं. तिची दृष्टी त्याच्यावर गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेलं. पुढं घशात
ॐ नमः शिवाय.
त्यावर तिची दृष्टी गेली. पडली. पाणी नासून गेले. रोजच्यासारखे गोवर.